भाई, मी ना गाडीच्या मागून येईन, तू स्लो मोशन कर आणि खाली स्लेट टाक. कोकणातला आहे, चालेल का? रेडी? भाई, मी असं प्रोफाईल लुक देईन, तू स्लो मोशन कर आणि खाली स्लेट टाक. कोकणातला आहे, चालेल का? रेडी? भाई, मी असं मागून चालत येईन, तू स्लो मोशन कर आणि खाली स्लेट टाक. कोकणातला आहे, चालेल का? रेडी?
हे भावाशी, तू कोकणातलो असस?
हा, हो.
<laughs> कोकणात काय गाव तुझा?
कुडाळ कणकवलीमध्ये कुठेतरी आहे.
कुडाळ कणकवलीच्या मध्ये काहीतरी, एक्झॅक्ट माहित नाही.
हा, जाऊ दे ना दादा, ट्रेंड चालू आहे.
अरे हा, ट्रेन चालू आहे, कोकणातला आहे, चालेल का? वा वा वा. बाकी तुझी वाडी खायची?
दादा, actually born and brought up in Mumbai, त्यामुळे जाऊ दे ना, ट्रेंड चालू आहे.
अच्छा. अरे हा, ट्रेन चालू आहे, कोकणातला आहे, चालेल का? अ, माका सांग, शेवटचं कोकणात कधी गेलो होतस?
हे तीन चार वर्षापूर्वी.
तीन चार वर्षापूर्वी. किती?
ते काका लोकांचा काहीतरी मॅटर चालू आहे.
अरे हा, म्हणजे भावकीची लपडी सुरू असतली.
जाऊ द्या ना, ट्रेंड चालू आहे.
अरे हा, ट्रेन चालू आहे. ए माका सांग, गावात गेल्यावरती किती दिवस राहतोस तू?
एक दोन दिवस राहतो.
बस एक दोन दिवस. किती?
रेंज नसते मोबाईलला, अंधारही असतो, करायचं काही कळत नाही. जाऊ द्या ना, ट्रेंडसाठी करतोय.
अच्छा, हा, ट्रेन साठी करतोस ना. अ, बरं माका सांग, गावात आपले फेमस काय हा?
जाऊ द्या ना, ट्रेंडसाठी करतोय.
अच्छा, खाऊसाठी फेमस काय हा?
जाऊ द्या ना, ट्रेंडसाठी करतोय.
कोकणी भाषा तरी बोलू की आता.
जाऊ दे, मी ट्रेंडच नाही करत.
अरे काय करतो?